महाराष्ट्रावर हिंदी सक्तीचा हातोडा पडला असता दिल्लीतील किती केंद्रीय मंत्र्यांनी या अन्यायाविरोधात आवाज उठवला, किती जणांनी निषेध केला, याचे उत्तर शून्यातच द्यावे लागेल. परिस्थिती तापली, सहन होईनाशी झाली. हाका आरोळा मारूनही पाठिंब्याला कोणी धावेना असे झाले की कोठेतरी स्फोट व्हायचाच. तो साक्षात ब्रह्मदेवालाही टाळता यायचा नाही. त्यात हा शिवरायांचा महाराष्ट्र व मराठी माणूस तर जात्याच बंडखोर. ही बंडखोर वृत्ती आणि मराठीचा अभिमान जोपर्यंत आमच्या धमन्यांत सळसळत आहे, तोपर्यंत महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत कुणात नाही. आत्तापर्यंत उघडपणे एकाही मंत्र्यानं महाराष्ट्रात राहून जय गुजरातचा नारा दिला नव्हता. तो या शहा सेनावाल्यांनी दिला. केडिया नावाचा एक व्यापारी महाराष्ट्राला आव्हान देत त्याची टांग वर करून सांगतो, मी महाराष्ट्रात 30 वर्ष राहतो, पण मराठी बोलणार नाही. हे धाडस या लोकात वाढलंय, कारण अमित शहा यांनी मराठी माणसांची भक्कम एकजूट तोडली आहे. मराठी एकजूट तोडून त्यांनी शिंदेसारख्या लोकांना मांडलिक केले. पैशांच्या ताकदीवर माणसे विकत घेण्याचा गुजरात फॉर्म्युला महाराष्ट्रात विषासारखा पसरलाय. तो रोखायचा असेल तर हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजीचा गजर करत.